जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. कर्नाटकातून आणलेला 18,34,740 रुपयांचा गुटखा आणि 10,17,000 रुपयांची गाडी असा 28,89,740 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली. मुरुम बेळंब राज्यमार्गावर बेळंब गावानजीक गुरुवारी दिनांक 17 रोजी ही कारवाई झाली. हुसेन अहमद शेख वय 30, नयूम रहीम शेख वय 40, दोघेही राहणार बीड अशी अटकेतील दोघांची नावे आहेत. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली मुरुम पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण धाराशिव शाखेचे पोलीस हवालदार अमोल निंबाळकर यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. गुर नंबर 124/24, भारतीय दंड संहिता कलम 188, 272, 273 व 328 असे कलम लावण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार अशोक लेलँड कंपनीच्या पिकअपसारख्या वाहनामधून गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांची अवैध वाहतूक होणार असल्याचे पोलिसांना समजले होते. त्यानुसार मुरुम पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा धाराशिव यांच्या पथकाने बेळंबजवळील नदीच्या पुलावर सापळा रचून संशयित गाडी असणाऱ्या MH 44 AU 2405 पकडली. गाडीची झडती घेतली असता त्यामध्ये 18,34,740 रुपयांचा गुटखा व तंबाखूजन्य पदार्थ सापडले. यात विशेष बाब म्हणजे गाडीच्या समोरील बाजूस एक नंबर, साईडला वेगवेगळे दोन नंबर, तर पाठीमागे नंबरच नाही, अशा पद्धतीने चकवा देण्यासाठीची संपूर्ण पुरेपूर तयारी गाडीची करण्यात आली होती. परंतु पोलिसांनी ही गाडी पकडली. गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या दोघांना ताब्यात घेऊन पोलिसांनी गाडीसह गुटखा जप्त केला. कर्नाटकातून आणलेला गुटखा बीडला घेऊन जात होतो अशी माहिती अटकेतील संशयितांनी पोलिसांना दिली. दोन्ही संशयितांवर मुरुम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. मुरुम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे, धाराशिव येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मोरे, पोलीस हवालदार Ashwini Jadhav, police head constable Samadhan Waghmare, Murum police ठाण्याचे शंभूदेव रणखांब यांनी ही कारवाई केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे हे पुढील अधिक तपास करत आहेत. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.